हे बघा, ते जे बेरिंगचा विषय आहे, कारखान्याच्या खरेदी केलेल्या बेरिंग संबंधानं, त्या बेरिंग खरेदी करताना एक कोटी अकरा लाखाच्या खरेदी केलेल्या आहेत. एकशे अकरा लाखा एकशे अकरा कोटीच्या मी म्हटलं, लक्षात आलं का? आणि त्या बेरिंगचा स्टॉक किती सत्तर हजार सत्तर लाखाचा शिल्लक आहे, हे बरोबर आहे. अहो, त्यांच्या आता इथं बारामती तालुक्यात माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीनिमित्तानं सभा होत आहे. त्यांनी आठ दिवसापूर्वी सांगितलं माळेगाव कारखान्याची निवडणूक मीच लांबवली, मीच लांबवण्याचा प्रयत्न केला आणि आठ दिवसांनी सांगतात की माझा काय त्यात संबंध नाही. म्हणजे विस्मरण खरं कोणाचं झालं आहे हे सभासदांनी समजून घ्यावं. शाळा त्यांच्या मालकीच्या करायच्या. उदाहरण सांगायचं झालं तर तुमच्या कराटेची शाळा तिथल्या शिक्षण संस्थेची होती. तिथं प चाळीस पंचेचाळीस एकर जमीन त्या संस्थेला होती. त्यांनी ते पाहिलं, त्या स संस्थेमध्ये हे शिरले, तिचा शाळा त्या अध्यक्ष झाले आणि ती शाळा विद्याप्रतिष्ठानाला जोडली. ते पंचेचाळीस एकर जमीन, ती प्रॉपर्टी सगळी त्यांनी विद्याप्रतिष्ठानाच्या नावानं करून घेतली. असा त्याचा भाग आहे. सगळेच कारखाने त्यांचे आहेत, परंतु कायद्यानं ते कारखाने पैसे कुठून आणले दाखवावं लागेल, हिशेब द्यावे लागतील, ते नको म्हणून त्यांनी काही कारखाने इतरच्या नावं केलेले आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर इंदापूर तालुक्या इंदापूर तालुक्यातल्या एम आय डी सीमध्ये असणारी वायनरी ही ह्यांचीच आहे, हे कबूल करतात माझ्या मुलाचे आहे, पण ती दुसऱ्याच्या नावावर, ते जगतापाच्या नावावर आहे. अशा प्रकारे बागा बाकीचे कारखाने त्यांच्या नावाचे कारखाने दुसऱ्याच्या नावावर आहेत. खरं आहे. त्या पुढाऱ्यांना सगळ्या माझा सवाल आहे की ते जर नसतील आले तर त्यांना वीरला चालावं, वीरच्या देवाबद्दल शपथ घ्यावी. मी शपथ घ्यायला तयार आहे, त्यांनी शपथ घ्यावी की मी गेलो, आम्ही गेलो नव्हतो. मग त्या त्यांचं का का खरं खरं का खरं कुठं होईल जाईल. बारामती तालुक्यातील उंडवडी सुपे, सोनवडी, उंडवडी कडेपठार, झराडवाडी, बरामपूर ही पाच गावं यापूर्वी कुठल्याही कारखान्याच्या कार्यक्षेत्रात नव्हती. त्या गावामध्ये तुमच्या गा जाना शिरसाचं पाणी आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र सु लाग वाढलेलं आहे आणि म्हणून ते गावं आम्हाला गेटकेल म्हणून गाजत होती. त्या लोकांनी विनंती केली आमची गावं सभासद करून घ्या आणि त्यामुळं आम्ही त्यावेळच्या बोर्डामध्ये त्या गावाला सभासद करून घ्यायची संमती दिलेली आहे. ते काढून टाकायचा प्रश्न येतच नाही.
पाच वर्षे ड्रायव्हर वापरलाच नाही आणि कारखान्याचा तो ड्रायव्हरच नाही. तो ड्रायव्हर टेम्पररी ड्रायव्हर आहे. कारखान्याला गरज पडेल त्यावेळेला त्याला बोलवतात, तो रोजंदारी त्याला पगार देतात. लग- त्याला कुठलीही कारखान्याची ऑर्डर नाही, नेमणूक नाही, काय. बायोमेट्रिक पद्धतीनं कामगारांची हजेरी लावायची पद्धत ही दोन हजार दोन साली सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यात माळेगावनं ती पद्धत पहिल्यांदाच सुरू केलेली आहे. त्याच्यामुळं ते बायोमेट्रिक पद्धत सुरू करायचा प्रश्नच नाही. हे जे मग बोलतात ते अपुऱ्या माहितीवरती बोलतात. लक्षात आलं का? इथे कामगारांच्या बद्दल पगारा रजेच्या पगाराबद्दल बोलतात. रजेचा पगार काय हे देणार नाहीत, तसं काही होणार नाही. आम्हीसुद्धा कामगारांच्या रजेचा पगार आहे तो देणार आहोत. त्यासाठी गेले चाळीस वर्ष आम्ही जे प्रश्न प्रकष्ट केलेले आहेत, प्रयत्न केलेले आहेत, त्या कारखान्यामध्ये कारखान्याचं विस्तारीकरण केलं, कोजन केलं, डिस्लरी काढली, इथूनला ते प्रकल्प आणले, तुमचं कार्यालय केलं, कॉलेज एवढं मोठं केलं. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही काय सभासदांनी केलेल्या आहेत, ह्या त्यांच्या स्मरणात आहेत. त्यांनी मात्र अनेक कारखाने जे ते कारभारी असताना त्यांनी कुठे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. लक्षात आलं, हे नुसतं बोलतात.